नमस्कार मित्रांनो, More INFO Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मागील वर्षी झालेला मुंबई पोलीस शिपाई चालक हा प्रश्नसंच पाहणार आहोत. जर तुम्हाला कोणत्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तुम्ही चार ते पाच सेकंदमध्ये उत्तर कमेंट्स करून तुमची रिव्हिजन करू शकता. प्रश्न क्रमांक एक, महाराष्ट्र राज्याला एकूण किती किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला आहे? ऑप्शन एक सहाशे वीस किलोमीटर, दोन सातशे वीस किलोमीटर, तीन पाचशे सोळा किलोमीटर, चार बाराशे चौदा किलोमीटर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सातशे वीस किलोमीटर. प्रश्न क्रमांक दोन, महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस रेझिंग डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन एक आठ मार्च, दोन दोन जानेवारी, तीन एक मे, चार पंधरा ऑगस्ट. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन दोन जानेवारी. प्रश्न क्रमांक तीन, महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात लहान जिल्हा कोणता? ऑप्शन एक मुंबई शहर, दोन लातूर, तीन गोंदिया, चार वर्धा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई शहर. प्रश्न क्रमांक चार, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन एक नाटक, दोन चित्रपट, तीन क्रीडा, चार संगीत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार संगीत. प्रश्न क्रमांक पाच, राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? ऑप्शन एक राष्ट्रपती, दोन उपराष्ट्रपती, तीन पंतप्रधान, चार उपपंतप्रधान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन उपराष्ट्रपती. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्रातील अष्टविनायकाच्या आठ स्थानांपैकी पाच स्थाने कोणत्या जिल्ह्यात आहेत? ऑप्शन एक अहमदनगर, दोन रायगड, तीन रत्नागिरी, चार पुणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पुणे. प्रश्न क्रमांक सात, हँडब्रेकचा उपयोग कशासाठी करतात? ऑप्शन एक वेग कमी करण्यासाठी, दोन अचानक ब्रेक लावण्यासाठी, तीन वाहन पार्क करण्यासाठी, चार यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वाहन पार्क करण्यासाठी. प्रश्न क्रमांक आठ, मोटार वाहनाच्या बाजूचा आरसा कोणत्या प्रकारचा असतो? ऑप्शन एक अंतर्वक्र, दोन बहिर्वक्र, तीन पारदर्शक, चार यापैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन बहिर्वक्र. प्रश्न क्रमांक नऊ, प्रदूषण नियंत्रण प्रमाणपत्राची विधिग्राह्यता किती असते? ऑप्शन एक सहा महिने, दोन एक वर्ष, तीन दोन वर्ष, चार अडीच वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एक वर्ष. प्रश्न क्रमांक दहा, त्रिकोणातील चिन्हे कोणत्या प्रकारची असतात? ऑप्शन एक सक्तीची, दोन बंधनकारक, तीन माहितीदर्शक, चार सावधान करणारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सावधान करणारी. प्रश्न क्रमांक अकरा, एल एम व्हीचा संपूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन एक लार्ज मोटार व्हेकल, दोन लाँग मोटार व्हेकल, तीन लाईट मोटार व्हेकल, चार लिमिटर मोटार व्हेकल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन लाईट मोटार व्हेकल.
प्रश्न क्रमांक बारा, ग्रामगीता कोणी लिहिली? ऑप्शन एक संत तुकडोजी महाराज, दोन संत तुकाराम, तीन संत ज्ञानेश्वर, चार संत नामदेव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक संत तुकडोजी महाराज. प्रश्न क्रमांक तेरा, भारतरत्न पुरस्कार मिळवणारी महाराष्ट्रातील पहिली व्यक्ती कोण? ऑप्शन एक धोंडू केशव कर्वे, दोन पांडुरंग वामन काणे, तीन लता मंगेशकर, चार सचिन तेंडुलकर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक धोंडू केशव कर्वे. प्रश्न क्रमांक चौदा, भारतातील सर्वात जास्त ज्यूट ताग उत्पादक राज्य कोणते? ऑप्शन एक गुजरात, दोन तामिळनाडू, तीन पश्चिम बंगाल, चार बिहार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पश्चिम बंगाल. प्रश्न क्रमांक पंधरा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? ऑप्शन एक वाघ, दोन सिंह, तीन शेकरू, चार हरिण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन शेकरू. प्रश्न क्रमांक सोळा, शिकाऊ ड्रायव्हिंग परवान्याची वैधता किती कालावधीसाठीची असते? ऑप्शन एक सहा महिने, दोन एक वर्ष, तीन पाच वर्ष, चार सहा वर्ष. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सहा महिने. प्रश्न क्रमांक सतरा, मोटार वाहन कायदा यामध्ये हेल्मेट वापरण्याबाबत कोणत्या कलमात उल्लेख आहे? ऑप्शन एक एकशे तीस, दोन एकशे एकोणतीस, तीन एकशे तेहतीस, चार एकशे एक्केचाळीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकशे एकोणतीस. प्रश्न क्रमांक अठरा, ओडोमीटर काय दाखवते? ऑप्शन एक वजनाचा वेग, दोन वाहनाने प्रवास केलेले एकूण अंतर, तीन अ आणि ब दोन्ही, चार वरीलपैकी काहीही नाही. उत्तर आहे वाहनाने प्रवास केलेले एकूण अंतर. प्रश्न क्रमांक एकोणीस, ट्रॅफिक सिग्नलला लाल दिवा लावलेला असेल तर त्याचा अर्थ काय होतो? ऑप्शन एक वाहन थांबवावे, दोन समोरच्या वाहनाला उजवीकडून ओव्हरटेक करावे, तीन वाहन उजवीकडे वळवावे, चार जर सिग्नलवर वाहन नसेल तर जावे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक वाहन थांबवावे. प्रश्न क्रमांक वीस, कोणत्या वाहनाला ओव्हरटेक करताना अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे? ऑप्शन एक एल चिन्हांकित वाहने, दोन मंद गतीची वाहने, तीन हलकी वाहने, चार वरीलपैकी नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एल चिन्हांकित वाहने. प्रश्न क्रमांक एकवीस, तुम्ही इलेक्ट्रिक वाहन कसे ओळखाल? ऑप्शन एक वाहनांच्या रंगावरून, दोन वाहनांच्या वेगावरून, तीन वाहनांची नंबर प्लेट पाहून, चार असे ओळखणे शक्य नाही. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वाहनांच्या नंबर प्लेट पाहून. प्रश्न क्रमांक बावीस, भारताचे वायुदल प्रमुख कोण आहे? ऑप्शन एक विवेक चौधरी, दोन मनोज नरवणे, तीन अनिल चौहान, चार हरिकुमार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक विवेक चौधरी. प्रश्न क्रमांक तेवीस, एकशिंगी गेंड्यासाठी कोणते राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे? ऑप्शन एक काझीरंगा, दोन नागरहोल, तीन शिवपुरी, चार कान्हा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक काझीरंगा. प्रश्न क्रमांक चोवीस, कोणत्या विमानतळाला शहीद भगतसिंग यांचे नाव देण्यात आले आहे? ऑप्शन एक नांदेड, दोन लुधियाना, तीन चंदीगड, चार हिसार. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन चंदीगड.
प्रश्न क्रमांक पंचवीस, सिंधुताई सपकाळ यांचे आत्मचरित्र कोणते? ऑप्शन एक नाच गं धुमा, दोन मी वनवासी, तीन स्वतःविषयी, चार झिम्मा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मी वनवासी. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आणि पोलीस भरती रिलेटेड नवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.